नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ दुपार सर्वांना. ओ, आहे का जायला? जाऊ इकडनं. खूपच ऊन आहे, बापरे. कधी हे रस्त्याचं काम होतील काय माहिती. उन्हाने असं जीव जायला लागलाय माझा. ते म्हणतात ना, सात दुश्मन जरी असला ना कोणी सात दुश्मन, त्याच्यावर पण कधी अशी वाईट वेळ येऊ नये. आयुष्यात मला ज्यांनी पण नावं ठेवलं, वाईट श्राप दिला, त्यांच्यासाठी ना देवाकडे मी नेहमी त्यांचं आयुष्य वाढो याच्यासाठीच नेहमी प्रार्थना केली मी. कारण कसं आहे ना, आपल्याला कोणी मर बोललं ना, आपण पण समोरच्याला मर बोललं ना, तर त्याच्यात आणि आपल्यात काहीच फरक नसतो. आणि आपण कोणाला मर बोलल्याने कोणी मरणार आहे का? मग कशाला कोणाला असं श्राप देत बसायचं? मग तो माणूस चांगला असो, वाईट असो. आणि आत्ताच्या जगामध्ये ना आता आपण जसं करणार, चांगलं करो वाईट करो, ते इथंच करायचं आणि इथंच भरायचं आहे. आता पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही आहे. पहिल्याचे लोक म्हणायचे की इथं आपण जे कर्म करणार ना ते वरती जाऊन फेडावं लागतं. पण तुम्हाला सांगू की आता तसं नाही आहे. आता तुम्ही इथेच काय करायचं ते करा, मग चांगले कर्म करा, वाईट कर्म करा, त्याचा हिशोब आपला सगळा इथेच होतो. खूपच ऊन आहे बापरे, रिक्षा पण भेटत नाहीये, काय करू काहीच कळत नाही मला. जे पण आले त्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. उन्हामुळे मला ना नाव दिसत नाहीये. आणि आजची लाईव्ह घ्यायचं ना तुम्हाला मला एक शेअर करायचं आहे काहीतरी तुमच्यासोबत. मी आज इमेजला अकाउंट नंबर टाकलेला आहे आणि मला तुमच्या मदतीची ना खूप गरज आहे, कारण मी ना 3 वर्षापासून तब्येतीचा प्रॉब्लेम काढते, पण मला काही बरं वाटतच नाही आहे. आणि जॉबवर जाऊ प्रयत्न करते, उभं राहिलं का चक्कर येत आहे, अशी माझी सध्या कंडिशन झालेली आहे. तर मग जॉबवर जाऊ कशी मी? नाहीतर तुम्हाला सांगू ना, एवढं यूट्यूबवर हा विषय मी कधी सांगितला पण नसता. 3 वर्षापासून मी जेवढं मला सहन करता आलं तेवढं सहन केलं मी, पण मला काही आराम पडतच नाही आहे. म्हणून मला यूट्यूबवर अकाउंट नंबर टाकावा लागला. ज्यांना वाटलं मला मदत करावीशी तर नक्की मदत करा. कारण माझे काही भाऊ बहीण आहेत यूट्यूब फॅमिलीने मला सांगितलं की ताई तुम्ही यूट्यूबवर इमेजला स्कॅनर अकाउंट नंबर टाका, ज्यांना वाटलं ते मदत करतील, पण तुम्ही टाकून बघा. म्हणून मी इमेजला अकाउंट नंबर टाकलेला आहे. जर वाटलं कोणाला मला मदत करावीशी तर नक्की मला मदत करा, कारण चारी बाजूकडून मला आता एकदम ना असं म्हणजे कुठून मला मदत भेटेल आणि कोणी मला मदत करेल असं वाटत नाही आहे.
2 नंबर ज्यांनी पण 2 नंबर 1 नंबर लाईक केलाय त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि खरंच आपली यूट्यूब फॅमिलीचं ना जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे. भरपूर ताई दादा असे आहेत की खरंच प्रेमाने जेव्हा कमेंट करतात ना, ताई तुमची तब्येत कशी आहे, तुम्हाला म्हणजे सांगू नाही शकत मी, शब्द नाही आहे माझ्याकडे सांगण्यासाठी, की अक्षरशः मी कमेंट वाचते ना, मला माझ्या आई-वडिलांची आठवण येते. कारण आई-वडील गेल्यापासून ना खूप एकटं एकटं वाटायचं मला, पण आज मला एकटं एकटं अजिबात वाटत नाही. आणि यूट्यूबवर मला नाही कोणी पैशाची मदत केली ना तरी मी खुश आहे, कारण मला आता सवय झाली आहे, 3 वर्षापासून त्रास काढायची मला सवयच झाली आहे, म्हणून मला काहीच वाटणार नाही. भेटली मदत तर ट्रीटमेंट चालू करेल मी, नाही पण भेटले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण मी यूट्यूबवर फक्त जे आयुष्य आपलं पुढचं आहे ना, लेट का असे ना पण थेट स्वतःच्या मनाला एक आनंद मिळतो मला यूट्यूबवर काम केल्याने, त्याच्यासाठी मी यूट्यूबवर आलेली आहे. आणि आईवडील गेल्याच्या नंतर जो मला एकटेपणा वाटायचा तो पण कमी झालेला आहे. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचं खरंच जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे.
जायचंय मग कुठे जायचं ताई तू?
नाव काय आहे ये, काय बोलता याला?
मोसम पूल, राळगाव नाका, कॉलेज रोड, कुठे?
नाही हो, त्याच्या समोर रस्ता नाही का जुन्या बँकी वगैरे आहे. नाही हो,
छत्री जवळ.
स्टेट बँक,
अहो ते जुन्या बँक, अहो ते नाही का मर्चंट बँक ते.
कोपऱ्यात बँक आहे एकदम, मॉमेडियन एरिया आहे पूर्ण, जुनी आहे.
मोमेडियन एरिया आहे का?
देना बँकच आहे, आता बडोदा झालेलं आहे सगळ्या.
हा हा हा, चला.
पण त्या जागेचं नाव मला लक्षात आहे
राजा बहादूरवाडा, राजा बहादूरवाडा
हा, पाच कंदील, पाच कंदील.
नाही हो.
नाही नाही, अहो.
तुम्ही कुठपर्यंत जाणार आहे आता?
नगरपालिकेत आहे. मला मोसम पूल आहे पुढे रामचुमाला जायचं कुठे त्याच्या गावात आलं ते, जिथं गुळ बाजार आहे का, जिथं मसाला बाजार
रामशेत कुठं आला?
तुम्हाला
भरतो.
मग त्या साईडला आहे नगरपालिकेच्या.
नगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या तिथे.
हा,
हा,
जाणार का तुम्ही? किती घेणार भाडं?
तुम्हाला डायरेक्ट बँकेत सोडलं 60 रुपये लागले,
अरे काय, मी अर्धा रस्ता चालत आले त्याच्यासाठी, पैसे नाही म्हणून तर मी विचारते.
50 देऊन टाका पैसे.
तर काय बोलायचं, कशी बोल,
इकडं नाही, इकडं नाही, इकडं
इकडे बस. आणि
पैसे असते तर मी तिकडनंच 100 रुपये देऊन रिक्षा केली असते, एवढं उन्हात कशाला चालत फिरले असते.
नाही नाही, कारण कसं आहे ते गावात जायचंय, गावात त्यांना आहे ना मामल्यार गल्ली आहे आपलं हे का
हा बँक आहे, तू नाही का राणी तुझं महाराष्ट्र बँकेत गेली तरी काही का
महापालिकेची ती बँक नाही का? पायवर घ्या ताई.
एक मिनिट बसू द्या आधी मला, खूपच लांब पडते बाई ती बँक जाण्यासाठी.
बदलून घ्यायचं ना खातं.
हा,
बदलून घ्यायचं.
इकडे सातपुटी रोडला आलाय ना त्यांचा आपल्या ब्रांच मध्ये आपल्या
नाही करायचंय, पण मला ना सध्या बरंच वाटत नाही हो, म्हणून मी बाहेर निघतच नाही.
देना बँकेच्या तिथे, देना बँकेच्या तिथं आलेले बघा आता. बडोदा झालेली देना बँक.
अहो ताई, ती फार लांब आहे. ती ती आहे ना गावात आली.
ही ना.
ही देना बँक आहे ना, ही गावात आली.
हा. नाही ना, तिचा शाखा आहे ती.
अहो मावशी, कुठे आली माहिती का ही? वृंदावन आपलं तुम्हाला टिळक रोड माहिती का? मग तुम्हाला मला माहिती आहे, आमचं रोजचं आहे ना. महाराष्ट्र बँकेच्या पुढे,
महाराष्ट्र बँक माहिती
ही महाराष्ट्र बँकेत गेलेली आहे.
महाराष्ट्र बँकेच्या मागे.
मागे का?
हिचं काम होतं ना, ही गेली ती.
फार मध्ये होती मध्ये माझं काम होतं एकदाच गेलेली.
जुना मालेगाव. हा, जुना मालेगाव.
जुनं मालेगाव चौकात आता बाजूला बिल्डिंग.
हा, तिकडं.
तुम्हाला कुठे उतरायचं मावशी?
राजा बहादूर वाडा.
तुम्हाला कुठे दीपक का?
आम्हाला का दीपक दीपक काय ग? दीपक मेडिकल चौक.
हा.
बर.
ते प्रशांत वाघ दवाखाना आहे ना.
हा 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 हा.
चालू झाला का रस्ता? हा, चालू झाला. जायचं लगेच टाकून.
इथं झाड काढलं तुम्ही?
झाड तो.